श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. सर्व वानर राम लक्ष्मण लंकेमध्ये येऊन पोहोचलेले आहेत. सेतुबंधन झालेलं आहे आणि रावण अतिशय घाबरलेला आहे. इंद्रजित त्याला आश्वासन देतो, हे वानर पालेखाईर आहेत आणि राम लक्ष्मण मानव आहेत आणि हा आपला रोजचा आहार आहे, तुम्ही कशाला भीता? इंद्रजिताचं वचन ऐकून प्रहस्त अतिगर्जून म्हणाला, राजा, तुझ्या शत्रूचं दमन मी एकटा करीन, माझे मुसळ चक्राकार धावेल. राजा, तुझा शत्रुसंभारही नक्की मारलाच आहे असं समजून तू पद्मिनी आणि कामक्रीडेचे भोग खुशाल भोग. नंतर धूम्राक्ष गर्जून बोलू लागला. वानरसेना लंकेमध्ये आल्यानंतर रात्रीच्या वेळी सर्वजण झोपलेले असताना सर्व वानरगणांचे निर्दाळण करून सौमित्र आणि रघुपती, सुग्रीव, अंगदादी सर्वांना रातोरात मारून रणसमाप्ती करू, असा पराक्रम करून लंकापतीला यश देऊ, अशी आवड माझ्या चित्तामध्ये निर्माण झाली आहे. धूम्राक्षाचे वचन ऐकताच सर्वांनी श्रीराम आणि त्याची वानरसेना आणि सुग्रीवांची निर्भत्सना केली. महोदर धूम्राक्षाचा धिक्कार करतो. वानर झोपी गेलेले असताना त्यांचा घात करण्यामध्ये तुझा कसला पुरुषार्थ? श्रीराम नित्य सावधान असून स्वतः वानरांचे रक्षण करतात. श्रीराम नित्य सावध असतात. मारीच त्यांना छळू जाताच मरण पावला. शूर्पणखा छळू लागली तेव्हा ती विटंबली. तेव्हा तिथं वानरांचा घात करायला रातोरात जाता श्रीरामांच्या बाणानं निश्चितच तुम्ही मराल. श्रीरामाच्या भात्यातील बाण अंधारात देखील शोधून एकेकाचा प्राण घेतील. श्रीरामाच्या दर्भशिखेने काक म्हणजे कावळ्याच्या पाठी लागून तीही लोकांमध्ये त्याला हिंडवून डावा डोळा फोडला. अशा श्रीरामांच्या पुढं घाला घालणं तुम्हाला शक्यच नाही. तुम्ही उन्मत्त वेडे राक्षस श्रीरामांच्या बाणांनी नक्कीच मराल. मी सांगतो ते तुम्ही आता सावधानतेने ऐका. आपण त्यांच्याशी दुर्गबळाने युद्ध करू. दुर्गांच्या जवळ युद्धाची यंत्रसामुग्री आणि वीर राक्षस दुर्गद्वाराजवळ रक्षण करायला आपण ठेवावेत. दुर्धर वानरांच्या बळाला एकटाच साखळ्यांनी त्याला घाला घालून दृढ बांधावे, असे आपल्या दळाचे संरक्षण करावे. महोदराच्या गोष्टी ऐकून महोदर गदागदा हसू लागला. जो जो तू पुरुषार्थ बोललास तो तो सगळा व्यर्थ दिसतो आहे. वानरांच्या उड्डाणापुढे अर्गळा साखळ्यांनी कसं आवरणार? त्रिकुटांच्या शिखरावरती वानर उड्या मारू शकतात तर तुमच्या दुर्गाचे थोरपण तृणासमान आहे. बिभीषण स्वहित सांगत असताना त्याला नगराबाहेर हाकलून दिलेत. मी पण स्वधर्म सांगू लागलो तर तुम्हाला राग येईल. तुम्ही अवघे क्षमा करत असाल तर मी यथार्थ सांगेन.
रघुनाथ सत्यसंकल्प असून तुम्ही प्रधान आपल्या मोठेपणाचा व्यर्थ वल्गना करत आहात. माझा ज्येष्ठ बंधू इंद्रजित असंबद्ध पुरुषार्थ सांगतो. कपीबरोबर युद्ध करता त्याला चांगलाच गांजवला. त्याच इंद्रजिताला आपला मोठेपणाला सांगायला लाज वाटत नाही. रायासमोर मिथ्या पुरुषार्थाची बडबड करतो आहे. राम, लक्ष्मण, सुग्रीव, जांबुवंत हनुमंतांना मारीन अशा सभेमध्ये बडबड करताना लाज वाटत नाही. तसाच प्रहस्त प्रधान जम्बूबाणी मारला गेल्यावर दोन्ही हातांनी पुत्रशोकाने शंख करीत बसला आणि तेव्हा पुन्हा हनुमंताशी युद्ध करायला गेलेला नाही. ज्याला हनुमंताशी युद्ध करता येत नाही तो प्रहस्त मुसळ घेऊन धावतो आहे आणि सुग्रीवादी अवघे कपी मारेन असं व्यर्थ बडबडतो आहे. महाबळवंत धूम्राक्ष समस्त वानर मिळाल्यावर त्याचा घात करेन असा थोर पुरुषार्थ बोलतो आहे. असे मिथ्यावादी प्रधान वृथा आपला पराक्रम सांगत आहेत. त्यावर रावणानं विश्वास ठेवला तर दारुण दुःख सोसावे लागेल. त्याचवेळी वीराधिराज अतिकाय आपला दक्षिणभुज उंचावला आणि मी स्वधर्म सांगतो तो सावधानतेनं हे राजा तू ऐक. राजांनी गोब्राह्मणांचं रक्षण करावं, प्रजेला निर्भय करावं, त्यांना संरक्षण द्यावं, दुष्टांचं निर्दाळण करून साधूंचं रक्षण करावं. ही स्वधर्मी नीती ज्या राजांकडे वर्तणूक होत असेल ते राजे सदा सुखी असतात, पृथ्वीवरती निर्भयपणाने राहतात. बिभीषण हिताच्या गोष्टी सांगत असता त्याला लाथेनं प्रहार करून नगराबाहेर हाकलून दिलं. मी पण स्वधर्म सांगत असता मला दुष्ट वा दुर्जन म्हणू नये. सद्बुद्धी आणि पवित्र अशा बिभीषणाला तुम्ही शत्रू बनवलेत. तू माझा पिता आणि मी तुझा पुत्र आणि तुला धर्मविचार सांगतो आहे तो ऐक. जिकडे नित्य पापाचे आचरण होते तिथं नेहमी अकीर्ती, अपयश आणि अकल्याणच होते. अतिनिंद्य अशा मरणाला सामोरे जावे लागते, हे सत्य तू जाण. जिथं नेहमी धर्माचरण होते तिथं यश, कीर्ती, कृतकल्याणच होते. त्रैलोक्यामध्ये विजय होतो. श्रीराम अतिशुद्ध धर्मात्मा आहे. त्यानं तुझा काहीही अपराध केलेला नाही, तरी तू त्याची वधू चोरून आणलीस, त्याची अत्यंत पापी झालास. सीता संपूर्ण पतिव्रता, तिचं हरण करून अत्यंत निंद्य पाप केलेस. या पापानं संपूर्ण कुळ निर्दाळण होईल. सीतेला लंकेमध्ये आणताच उत्पात होऊ लागले. अखयादी वीरांचा हनुमंताने घात केला. पापाचं संकट आलं. इंद्रजित वानरांना पाठ दाखवून कोटी कोटी सैन्य मारवून इंद्रजित सैन्यातून पळाला. परदाराहरण हे अतिशय दारुण आहे, पाप आहे. वानरानं रावणाला गांजलं आणि लंका भुवन जाळलं असा अनुभव आला तरी बलोन्मत्तानं वृथा मानत आहात. हे लंकापती, गर्वानं तू आणि सर्व सैन्य मरेल, सर्व संपत्ती समूळ नाश पावेल. मी पहिला नमस्कार रावणाला, दुसरा इंद्रजिताला, तिसरा सर्व प्रधानांना करून आपले निजहित कशामध्ये आहे ते पहा अशी विनंती करतो. श्रीरामाला शरण जाऊन सीता अर्पण करावी, त्यामुळं अक्षय कुमार आणि रावण सुरक्षित राहतील, हे माझे वचन सत्य जाण. सैन्य, सेना, प्रधान लंकामधून अक्षय राहील आणि मुक्ती प्राप्त होतील, हे माझं वचन सत्य जाण. सीतेला अर्पण करून श्रीरामाला शरण जाता स्वप्नातही जन्ममरण चुकेल आणि परमकल्याण आणि मोठी कीर्ती होईल, असे स्वहिताचे वचन स्वतः दशशिरकुमार प्रधानांनी मानले नाही. उन्मादाने ते मरणातूर झाले आहेत. मद्याचा, धनाचा, बळाचा, राज्याचा अतिशय गर्वाने गर्वोन्मत्त अशा पाच मदांनी तुम्हाला मरण येणार आहे. पतंग दीपावरती झडप घालून तूप तेलामध्ये बुडतात, तरीसुद्धा मागील पतंग झडप घालतातच. सीतेच्या अभिलेष धरून रघुपतीशी विरोध करतो आहेस. गर्वोन्मत्ताने तुला मरण येणार आहे आणि सर्व कुल सैन्याचा नाश होणार आहे. मी भीड सोडून कठीण शब्द बोलतो, त्यासाठी माझे लोटांगण, मला क्षमा करावी. स्वहित दशाननाने ऐकलं नाही. अतिकामाला रुदन येऊन नयन अश्रुपूर्ण झाले आणि मौन धरून राहिला. मातेला अशा बोलण्याने दुःख होईल म्हणून मौन राहिला. अतिकायाचे वचन ऐकून रावण, इंद्रजित, प्रधान अतिशय खजील होऊन प्रतिवचन काहीही दिले नाही. श्रोत्या व वक्त्यांनी मौन पडले. श्री जनार्दनांच्या कृपेने इथं सुंदरकांड समाप्त झाले. बली बालीशी बंड करून सुग्रीवाला प्रचंड राज्य दिले. प्रचंड कपिसैन्य आणून सुंदरकांड संपवले. सीताशुद्धीच्या इच्छेने वानरांनी हेमविवरामध्ये झाडा घेतला. वनामध्ये झगडा करून सुंदरकांड संपवले. समुद्रकिनारी वानर प्राण देता देता ऐनवेळी संपाती भेटला आणि सुंदरकांडाला संपवले. समुद्रोल्लंघन करून हनुमंताने अशोकवनाचा नाश केला आणि सीतेचा शोध घेतला. इथं सुंदरकांड संपवले. वनाचा नाश करायच्या उद्देशाने राक्षसांना मारले आणि इंद्रजिताला गांजले. असा अन सुंदरकांडाला संपवले. किंकर वनकरांचा गर्व अभिमान दूर करून अखयाला दुर्गापुढे आणले आणि लंका भडाभडा जाळून सुंदरकांडाला संपवले. रामापुढे शुद्धी सांगून राम स्वतः समुद्राकडे जाऊन समुद्राचे गर्वहरण केले. इथं सुंदरकांड संपवले. शतयोजने लांब आणि 30 योजने रुंद सेतू तयार करून रामाला लंकेमध्ये आणले. इथं सुंदरकांड संपवले. सुंदरकांडाला संपवून पुढे युद्धकांडामध्ये श्रीराम राक्षसांच्या घाताचा प्रताप पाहू. या ठिकाणी श्री भावार्थ रामायण सुंदरकांडातील राक्षससेना वाद अतिकाय रावण प्रबोध श्रीराम लंका गमन या नावाचा 42वा अध्याय समाप्त झाला. सुंदरकांड इथं समाप्त झालेलं आहे. ओम तत्सत इति. श्री सीता रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ.